जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आजचा 26 नोव्हेंबर हा दिवस शहीद दिन म्हणून साजरा केला जातो. मुंबईत झालेल्या दहशतवादी हल्ल्यात अनेक नागरिक तसेच पोलीस अधिकारी, कर्मचारी शहीद झाले होते. आज राज्यभरात शहीद दिन साजरा केला जात असतानाच मुंबईत दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यातील शहीदांना आदरांजली अर्पण करण्यासाठी तसेच शहीद मेजर कुणालगीर गोसावी यांच्या स्मरणार्थ उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय पंढरपूर यांच्या वतीनं शहर पोलीस ठाण्यात भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिरात सहभागी होत शेकडो विद्यार्थी विद्यार्थिनींनी तसेच अनेक सामाजिक कार्यकर्ते, नागरिक, युवक यांनी रक्तदान करून शहीदांना मानवंदना दिली आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले, शहर पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके, तालुका पोलीस ठाणे निरीक्षक तय्यब मुजावर, ग्रामीण पोलीस ठाणे निरीक्षक शिरीष हुंबे, करकंब पोलीस ठाणे सहाय्यक निरीक्षक सागर कुंजीर यांच्या मार्गदर्शनाखाली या रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
बोल. कशा निमित्त कुठला कार्यक्रम आहे, काय?
26/11च्या जे शहीद आहेत त्यांच्या आणि इथले जे पंढरपूरचे शहीद कुणाल आहेत त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आपण दरवर्षी इथं रक्तदान शिबिर पंढरपूर उपविभागीय कार्यालय जे आहे, पोलीस अधिकारी कार्यालय, त्याच्यामार्फत आयोजित करतोय. हे यंदाचं हे 8वं वर्ष आहे, तर त्यानिमित्त आपण रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे.
किती जणांचा सहभाग होईल?
नाही, आता आपण जास्तीत जास्त जे उपविभागातले जे पोलीस स्टेशन आहेत त्याच्या अंतर्गतची लोकं आहेत त्यांना आपण आवाहन केलेलं आहे आणि जास्तीत जास्त लोकांना सहभागी होण्यासाठी आम्ही प्रेरित करत आहोत.